Arjuni Morgaon विधानसभा के आने वाले मोरगांव क्षेत्र में जनता की पहली पसंद राजकुमार बडोले देखी गई। बडोले ने माजी सामाजिक न्याय मंत्री के रहते सभी समाज के समाज मंदिर, समाज भवन, रास्ते जैसे कार्यों को पूर्ण कर जनता के दिल में काफी जगह बनाई। उसी के चलते समाज के हर एक व्यक्ति को योजनाओं का लाभ दिया गया। गांव-गांव तक हर एक उस व्यक्ति के पास में लाडली बहन योजनाओं को पूर्ण तरीके से पहुंचाया गया। बीते 5 वर्षों में विद्यमान विधायक ने किसी भी प्रकार का विकास नहीं किया, ये जनता ने बताया। बडोले विधायक थे भी नहीं, तब भी उन्होंने कई विकास कार्यों को अंजाम दिया। आचार संहिता के 10 दिनों पहले तक भूमि पूजन किया गया, लेकिन कार्य सब आज भी रुके हुए ही है। सभी कागजी कार्यवाही पर टिकी हुई है। आज मोरगांव के युवक बेरोजगार है, रास्ते नहीं है, बस स्टॉप नहीं है, अस्पताल नहीं है, अच्छी शालाएं नहीं है। अब ये जनता फिर से एक बार राजकुमार बडोले को जिताना चाहते हैं और उन्हें भारी मतों से विजयी बनाकर अपने लिए फिर एक बार सबके लिए दौड़ने वाले नेता को इस चुनाव में जिताकर लाना चाहती है। अर्जुनी मोरगांव में दिग्गज के साथ राजकुमार बडोले की लड़ाई है। इस चुनाव के चलते काफी भिड़त होने की संभावना है। इस त्रिकोणी चुनाव के चलते जनता ने अपना विधायक तय कर लिया है। अब देखना यह है कि आने वाले 23 नवंबर को किसकी किस्मत का ताला खुलता है।
नमस्कार, आम्ही आहे मोरगाव अर्जुनीच्या विधानसभा क्षेत्रामध्ये. आता आम्ही आलेलो आहे इथे मोरगाव ग्रामपंचायत समोर. ग्रामपंचायतमध्ये आपले काही लोक इथे, जनता इथे उपस्थित आहे. काय सांगाल, काय इथली घडामोडी आहे, कोणता उमेदवार इथून निवडून येणार, काय वाटतं तुम्हाला?
राजकुमार बडोले.
राजकुमार बडोले येणार. तुम्हाला काय वाटतं दादा?
राजकुमार बडोले.
काय आतापर्यंत काय जे माजी मंत्री पण होते आणि त्यांनी जनतेसाठी पण खूप काही काम केले, काय सांगाल त्यांच्याबद्दल? बडोले साहेबांसोबत बद्दल काय सांगाल?
ते चांगले काम केलं.
खात्यात पैसे आले का?
आले खात्यात पैसे.
किती पैसे आले?
7,500 रुपये.
7,500 रुपये आले. तुम्हाला काय वाटतं दादा, आपल्या या विधानसभा क्षेत्रामध्ये म्हणजे जोराची टक्कर सुरू आहे?
जोराची नाही सर. बस अशीच आहे. पटेल साहेब 15 ते 20 हजार मतांना अशीच निवडून येणार.
पक्का?
पक्का.
काय वाटतं, काय काय कामं त्यांनी केलेलं आहे?
भरपूर काम केलं. PM किसानचं मिळतात, 25,000 रुपये बोनस मिळतो आम्हाला शेतकऱ्यांना ना. ते आमच्या गावामध्ये भरपूर रोड वगैरे त्यांच्याच हाती आहेत भरपूर. काँग्रेसचं कामच नाही मोरगावमध्ये एकही असा म्हणाल तर काँग्रेसच्या काळामधला नाली सुद्धा नाही बनली मोरगावात.
काँग्रेसचे जे उमेदवार आहे, आपल्याला काय वाटतं, काँग्रेसचे उमेदवार इथून निवडून येतील का?
नाही, आम्हाला नाही वाटत. आम्हाला राजकुमार बडोले साहेबांचाच विजय असो असं आम्ही म्हणतो.
काय वाटतं, राजकुमार बडोले साहेब आता आणखी पुन्हा त्यांनी पार्टीने त्यांच्यावर भरोसा जतवलेला आहे, जनतेचा भरोसा त्यांना मिळणार का?
हो हो, जनतेचा भरोसा मिळेल, कारण त्यांनी भरपूर कामं केले, लोकांपर्यंत पोहोचतात ते. प्रत्येक वेळेस त्यांनी त्यांच्याकडे कोणीही गेलं तरी म्हणजे ते कधी त्यांनी माघार घेतलेली नाही आणि ते जनतेपर्यंत नेहमीच पोहोचत असतात आणि प्रत्येक कामं त्यांनी होकारच दिला आणि ते करून दाखवला. नुसते होकारच नसतात, ते कामं सुद्धा त्या पद्धतीने करतात.
इथे किती
प्रत्येक समाजाचे, असंच नाही की एका समाजाला पकडून चालतात म्हणून, ते सगळे समाजाचे कामं करतात. तो छोटा राहो मोठा राहो, त्यांच्याकडे गेल्यावर ते कामं होत असतात.
या ग्रामपंचायतीला किती लोकांची जनसंख्या आहे? नाही नाही नाही, म्हणजे 2500.
25.
आता जे लाडकी बहीण योजना झाली होती, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या लाडकी बहिणीला किती पैसे आले?
आम्हाला 7,500 आलेले आहेत आता. आम्ही ते उचलला आणि त्यांचा खूप फायदा पण झाला आम्हाला.
काय काय फायदा घेतला आपण?
पैसे आले तर म्हणजे सामाजिक शिक्षणासाठी मुलांच्या म्हणा, आपण घरच्या इतर कोणत्याही कामासाठी त्या पैशाचा वापर करू शकतो. उचलले हो. राजकुमार बडोले साहेब हे आमच्या गावात प्रत्येक कामासाठी किंवा कोणत्या कार्यक्रमात त्यांना बोलवलं तर ते हजर होतात, उपस्थिती दर्शवतात, त्यांना दर्शवते.
मागील याच्यात ते माजी मंत्री होते. माजी मंत्री झाल्यानंतर त्यांनी इथे काय काय तुमच्यासाठी काय काय कामे केली आहे, काय वाटते?
त्यांचे आमच्या मोरगाव गावात भरपूर कामं आहेत, रस्ते, नाले, कुठले समाज मंदिर राहोत, कोणतेच राहोत, त्यांचे आमच्या ह्या मोरगावात भरपूर काम केले आहेत आणि करत राहतील अशी ह्या मोरगावातर्फे आम्ही आशा करतो.
काका, आपण या समोर आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे मला. मला हे सांगा, या जो ग्रामपंचायत जे मोरगाव जे गाव आहे, इथली जी जनसंख्या आहे, काय वाटतं कोणता नेता आपल्याला समोर दिसेल?
समोर आम्हाला बडोले दिसते.
बडोलेजी, काय वाटतं तुम्हाला, कसे कामं केले आहेत?
त्यांनी चांगला केला ना आम्हाला, ते समाज मंदिर वगैरे दिला, कोळी समाजला, मारुतीच्या देवळाला समाज मंदिर दिला छोटासा.
म्हणजे वेगवेगळ्या समाजाला वेगवेगळ्या समाजाचे मंदिर आणि त्यांचे जे जे काही आहे कामं करून दिलेले आहेत, असं या जनतेचं म्हणणं आहे.
चांगले कामं केला आहे ना.
आमच्या मोरगावमध्ये आतापर्यंत कोळी समाजला समाज मंदिर बीजेपीच्या काळातला आहे, धीवर समाजाला समाज मंदिर बीजेपीच्या काळातला आहे, गोंड समाजाला सुद्धा आहे, गोवारी समाजाला सुद्धा आहे, एससी समाजाला सुद्धा आहे.
अनुभवी काय
हे संपूर्ण बीजेपीच्या काळातलं आहे. असा एकच आमच्या गावामध्ये फक्त
माऊली.
माऊलीचं मंदिर आहे, नाना भाऊकडे यांच्याकडून आहे, नाही तर संपूर्ण बीजेपीच्या काळातलं काम आहे.
नाना भाऊ.
इथलं
पुन्हा भाऊ जे अपंग होते, बडोले साहेब सामाजिक न्यायमंत्री होते, त्या काळातले जवळपास 25 लोक आहेत अपंगाला आमच्या गावामध्ये प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या गावामध्ये.
तर इथल्या मोरगाव गावांच्या जनतेचं म्हणणं आहे की यावेळेस इथे काँग्रेस नाही तर फक्त भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी म्हणजे महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले इथून निवडून येणार आहे. आणि आता आपण जनतेसोबत तशी चर्चा करत राहू. पाहत राहा DNU 24 news, Morgaon, Pratik Pande, Nagpur.